छत्रपती संभाजीनगरात काँग्रेस अनुसूचित जाती विभागाकडून वोट चोर विरोधात स्वाक्षरी अभियान, गांधी पुतळ्यासमोर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती संभाजीनगर इथं काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं शहर अध्यक्ष योगेश थोरात यांच्या नेतृत्वाखाली वोट चोर विरोधात स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. हा कार्यक्रम गांधी पुतळा परिसरात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर मत चोरी विरोधात जनजागृती करण्यासाठी स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात झाली. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते इब्राहिम पठाण, माजी शहराध्यक्ष काँग्रेस कमिटी होते. यावेळी राजीव गांधी पंचायत राजचे प्रदेश सचिव मोहम्मद झाकीर, इंटक शहर अध्यक्ष शेख अतर, ज्येष्ठ नेते शेख नवीद, पंचायत राज शहर अध्यक्ष शेख इम्रान, किरण इंगळे, उत्तम दनके, युवराज काँग्रेस प्रदेश सचिव इंजिनियर मोहसिन खान, तसेच इम्रान पठाण, विजय प्रधान, संजय जाधव, सूरज वाघ, अर्जुन बनकर, नईम सौदागर, मोईन भोई, साजिद कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते.